नाशिक शहर तेली समाज महिला मंडळाच्या वतीने मराठा मंगल कार्यालयात गरबा रासचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. अनेक वर्षांची परंपरा लाभलेल्या या महोत्सवात ज्येष्ठ तरुण महिलांनी उत्साहाने भाग घेतला. यावेळी झालेल्या स्पर्धेत 20 ते 50 आणि 50च्या पुढे वयोगटातील महिलांनी भाग घेतला. स्पर्धेत 20 ते 50 वयोगटात छाया चौधरी, मोनाली चोथे पाटील, हर्षदा सोनवणे, अर्चना मोरे तसेच उत्तेजनार्थ सोनाली रायजादे, शुभा रोकडे यांना पारितोषिके देण्यात आली. 50च्या पुढील वयोगटात सुनीता सोनवणे, सुमनताई बागळे, उत्तेजनार्थ लता चौधरी यांना पारितोषिके देण्यात आली. यावेळी स्पर्धेच्या परीक्षक अश्विनी निकम, तेली समाज महिला मंडळाच्या मार्गदर्शिका अनिता आमले, सुमनताई बागळे व उषाताई शेलार यांनी मार्गदर्शन केले.
तुम्ही इतके सुंदर गरबे केले, अतिशय सुंदर.
आणि आपल्या सगळ्या स्त्रियांनी आपल्या समाजासाठी एकत्र येऊन प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक आपल्यालाकडे तर दर वर्षाला 12 सण दिलेले आहे, तर उलट तुम्ही सगळ्यांनी येऊन अशा सगळ्या स्पर्धा घेत राहा. त्याच्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला पण आपल्या जे आपले सणवार आहे त्याचं माहिती मिळेल.
25 वर्षापासून तर 75 वर्षापर्यंत बायकांनी भाग घेतला. आज सुमनताई बागले ह्या 74 वर्षाच्या आहे, अंजुताई आमले ह्या 72-62 वर्षाच्या आहेत, उषाताई शेलार ह्या 65 वर्षाच्या. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने बायकांनी भाग घेतला. मुली तर नेहमी घेतात, पण म्हाताऱ्या लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतले, हे आम्ही सांगतो. आणि आमच्यापासून तुम्ही प्रेरणा घेतला.
आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा झालेला आहे. अनेक भगिनी त्यात स्वयंस्फूर्तीने उत्साहीपणाने दाखवला. आपल्या वयाची कोणीही किदर केलेली नाही. आपलं बालपण प्रत्येकाला आठवतं, त्याप्रमाणे बायका मनसोक्त आज नाचल्या. त्याबद्दल या सर्वांचे म्हणजे शेलार कंपनीचे, उषाताईंचे, नंतर उर्मिलाचे मनपूर्वक आभार मानते. असेच कार्यक्रम दर प्रत्येक वेळी व्यवस्थितपणे आणि जास्तीत जास्त महिलांना सहयोग करून घ्या.
आयोजन करण्यात येते, त्याप्रमाणे ह्याही वर्षी आयोजन केले होते आणि त्यात भरपूर महिलांनी सहभाग घेतला आणि बक्षिसं मिळवले. मी सर्व महिलांचे अभिनंदन करते.
नाशिक शहर तेली समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ उर्मिला ताई शेलार यांनी मनोगत व्यक्त केले.
नाशिक शहर तेली समाज महिला मंडळातर्फे गरबा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आजच्या या स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आजच्या या स्पर्धेला परीक्षक म्हणून सौ अश्विनी निकम या लाभलेल्या आहेत. ही स्पर्धा दोन वयोगटामध्ये घेण्यात आली, 20 ते 50 आणि 50 वर्षाच्या पुढील. 20 ते 50 यामध्ये प्रथम क्रमांक सुनीता सोनवणे, द्वितीय क्रमांक सुमनताई बागले आणि उत्तेजनार्थ लता चौधरी यांना देण्यात आलेला आहे. 20 ते 50 या वयोगटामध्ये प्रथम क्रमांक छाया चौधरी, द्वितीय क्रमांक सोनाली चौथे पाटील, तृतीय क्रमांक हर्षदा सोनवणे, चौथा क्रमांक अर्चना मोरे आणि उत्तेजनार्थ सोनाली रायजादे आणि शुभा रोकडे यांना देण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमास तेली समाज महिला मंडळाच्या सचिव सौ सरिता सोनवणे, खजिनदार सौ मनीषा मोरे, उत्सव प्रमुख सौ अनिता कस्तुरे यांच्यासह तेली समाजातील असंख्य महिला, तरुणी यांनी गरबा रासमध्ये सहभाग घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.